विवेकानंद पप्पू केळकर यांच्या 16व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त महारक्तदान शिबीर संपन्न. नांदेड येथे दिनांक 23 जुलै रोजी सकाळी 10 वाजता पूज्य भंते पय्याबोधी थेरो यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुष्पपूजा करण्यात आली. यावेळी आमदार मोहन हंबर्डे, सुरेश हटकर, वंचित बहुजन आघाडीचे राजू सोनसळे, प्रफुल्ल सोनाळे, रमेश सोनाळे, आयोजक प्रक्षित केळकर यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आंबेडकरी चळवळीतले युवा कार्यकर्ते, सर्व समाजाच्या सुखादुःखामध्ये राहणारे असे आमचे भाषे विवेकानंद पप्पू केळकर यांचा 16वा स्मृती दिन आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिरचं आयोजन करण्यात आलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये युवक, सामाजिक कार्यकर्ते, आंबेडकरी चळवळीतले नेते हे सर्वांनी आज रक्तदान शिबिराला उपस्थिती दर्शवली. आणि या ठिकाणी नांदेड दक्षिणच्या आमदार मोहन हंबर्डे साहेब, आमचे सर्वांचे मार्गदर्शक भंत पय्याबोधी थेरो, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्राध्यापक राजूभाऊ सोनसळे, रविभाऊ चिखलीकर, संतोषभाऊ नरवाडे आणि असे ज्येष्ठ मंडळी या रक्तदान शिबिराला उपस्थित झाले आहेत. आणि आज रक्तदान शिबिर खूप मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदाते रक्तदान करणार आहेत आणि विवेकानंद पप्पू केळकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली व आदरांजली वाहणार आहे.
विवेकानंद उर्फ पप्पू पुरभाजी केळकर यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या ठिकाणावर भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सतत 15-16 वर्षापासून महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. तथागत भगवान बुद्धाने 10 पारमितामध्ये पहिली दान पारमिता सांगितलेली आहे, ज्याचा उल्लेख बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्याचा धम्म लिहिला. त्याच्यामध्ये पहिली 10 पारमितामध्ये दान पारमिता आहे. त्या दान पारमितेचा अर्थ म्हणजे बुद्धाने सांगितलं आहे की माणसाने दुसऱ्याच्या भल्यासाठी स्वतःची मालमत्ता, स्वतःचं रक्त, स्वतःचा देह इतकेच नव्हे तर प्राणत्याग करणे म्हणजे दान पारमिता होय. आणि म्हणून बौद्ध धर्मामध्ये दान पारमितेला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आज कालवश पप्पू केळकर यांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने याही वर्षी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. हे महापुण्य त्यांच्या सुगतीला, त्यांची सुगती ठरवण्यासाठी हे लाभदायक ठरावं अशी एक मंगलकामना या ठिकाणावर व्यक्त करतो आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. आंबेडकरी चळवळीतील विविध मान्यवरांच्या हस्ते त्यांना नेहमी दरवर्षी भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करण्यात येते. सर्व ज्येष्ठ नेते या ठिकाणावर उपस्थित राहत असतात. युवा नेते असतील, आंबेडकर चळवळी सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करत असतात. आमदार खासदारांचीही म्हणजे पप्पू केळकर यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थिती राहतात. ते सर्वांचं मंगल व सर्वांचं.